हवामान विभागाकडून पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. 7 राज्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला असून महाराष्ट्रात देखील अवकाळी पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. अनेक राज्यांमध्ये सध्या हवामानात मोठा बदल पाहायला मिळतोय. भारताच्या काही राज्यांमध्ये उष्णतेची लाट आहे, तर वाढत्या उन्हाचा नागरिकांना यामुळे मोठा फटका बसतोय. तर काही राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू असून दरम्यान पुन्हा एकदा हवामान विभागाकडून अनेक राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान महाराष्ट्रातही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात पाऊस सुरूच आहे. अवकाळी पावसाचा राज्याला मोठा फटका बसलाय. पुढील 3 ते 4 दिवस पावसाचं वातावरण कायम राहणार असून अनेक भागांमध्ये आता पावसाची शक्यता वर्तवली जाते. तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये सध्या अवकाळी पाऊस सुरू आहे. या पावसानं चांगलं झोडपलंय, तर या अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. फळबागांचं मोठं नुकसान झालंय, तर दुसरीकडे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा देखील मिळाला आहे.